नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला याचा अर्थ तुम्हाला गीतेचा संदेश समजून घ्यायची खरी इच्छा आहे. म्हणून मन एकाग्र करा, शांत व्हा आणि या दिव्य प्रवासाचा अनुभव घ्या. व्हिडिओ कंप्लीट बघा, संपूर्ण ऐका. मित्रांनो, या श्लोकात सांगितले आहे, दृष्ट्वा तु पांडवानिकम व्यूढम दुर्योधनस्तदा, म्हणजेच पांडवांची भव्य आणि संघटित सेना पाहून दुर्योधन घाबरतो. परंतु त्याचा स्वभाव असा की भीती वाटली तरी अहंकार आड येतो. तो सरळ आपल्या गुरु भीष्मांकडे जातो आणि म्हणतो, आचार्य, पहा ही पांडवांची मांडणी, किती बुद्धिमान आहेत. त्याच्या बोलण्यात भीतीपेक्षा स्पर्धा आणि गर्व जास्त दिसतो. हे जीवनातही घडतं मित्रांनो. जेव्हा परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर जाते, आपण घाबरतो, पण त्यावर पडदा टाकण्यासाठी अहंकार वापरतो आणि हाच अहंकार आपली खरी शक्ती लपवतो. श्रीकृष्ण गीतेतून आपल्याला सांगतात, अहंकार मनाला बांधून ठेवतो. जर आपण अहंकार सोडून शांतीने विचार केला तर प्रत्येक समस्येचा मार्ग सापडतो. दुर्योधनाला भीष्मांचे मार्गदर्शन मिळालं असतं, पण तो फक्त स्वतःचा विजय बघत होता, धर्म नाही. त्यामुळे त्याची तयारी असूनही त्याची दिशा चुकली. हा होता भाग सतरा, दुर्योधनाचा अहंकार आणि भीष्माला केलेली विनंती. पुढच्या भागात आपण पाहू भीष्मांचे शौर्य आणि शंखनादाचा शुभारंभ. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी आठ वाजता अमोघ चॅनलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.